कोण जाग्याला फुगलंय
बरं झालं फुगलंय तर जाग्याला बरं असू दे बघितलं का बाईनं साडी घातली
हा काय रे? आणि तुझी आई काय पोतं घालून निघती काय
बरं असू दे बाय आली बायला बोलतो आणि तुझा मोठेपणा सांगतो
हा हा बाईला बोल बोल हा बाईला म्हणाव हिले मोठा माणूस आहे वीस पंचवीस रेल्वे गाड्या ह्याच्या घरात लावून आहे त्या छपरात
सांगतो हा खेळण्यातल्या सांगतो की अरे म्हणजे फिराय जायचे रे
खेळण्यातल्या मोठीपणा बाईने झटकन मला करून घेतलं पाहिजे बाईला म्हणावी सांडायला जाते म्हणावी हेलिकॉप्टर घेऊन
बरोबर आहे आणि पंख्यावर बसतोय आणि खाली हाकतोय म्हणतो
आईला काय बोलतोय
हा मग तोच म्हणलाच की ए बस ए इथं.
वजन वजन
बसा पटकन ना. ती कुठं आहे तिला बोलो
तुझी बायको बेवाय करता द्यायला
अज्ञान म्हणून
भावाची बायको म्हणजे माझी काय वहिनी झाली की बर हो बाई राम राम
बाया माणसाला राम राम घालते ती गायला काय तुझ्या आईचा गाडीत बसून गाडीत आम्ही
कळत नसते का
मराठी बात ಬರಂಗಿಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ
आता विषय मिटला रातभर विचारच करायचा आता मला नाही का
हिकडी अरे हिकडी बाईला तुझा मोठेपणा सांगायचा आहे का नाही
काय म्हणली बाई रे
बाईला मी म्हणलं बाई राम राम बाई मला काय म्हणते माहितीये का मराठी भात भरंगीला कन्नड भात मांढरे अप्पा
राम राम हा. आणि तुला कन्नड कळतंय
हा आणि काय म्हणली माहितीये का मला मांडीवर बसा आप्पा
हा. मांडीवर बसा आपा आणि लेकर घाल म्हणावं इथल्या भांगारवाल्यापाशी
मग काय म्हणले बघ
तिला लेकर बाळ नसते ती काय काय निर्देश नाही नका तुला जमत नाही मला अहो बाई बाई नमस्कार
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ
आता तुला कळलं असेल कळलं का
आता ही आपल्याला कळत नाही काय लागा हा
तुला कळलं ना कळलं का काय म्हणते रे बाय
हा वाटी वाजता आणलाय का आणलाय का
काय दाड्या करते होय रे बाय बघ आता कशी बोलती करतो
फोनवालाय का रे? सुश्या
नजर से मिली नजर दीवाना मैं
कपे
माझं लगीन करायचं आहे माझं विचार माझं
तो बन गया
तीच तीच तीच
बाईला म्हणावं माझं लगीन नाही मला कुणाच्या बी लेकरा शपथ खायला लाव.
काय तुझी मेले ती काय
अरे म-
बोलू देत नाही
हो बाई Ram Ram
Hello mister what is your name?
I am ladies बाय
तुझ्या
म्हणलं होतं का नाही मध्ये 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 बोलू नको
बाई काय म्हणाली वाटीत काला कुस करून खाल्ला
दुधाचा आहे का म्हणते दुधाचा इकडे बाय मला इंग्रजी बोलले इकडे.
इंग्रजीमध्ये म्हणली काय वाटत काला कुस करून खाल्ला हा?
नाही नाही तुला इंग्रजी कळतंय का? तुला कळतंय का इंग्रजी?
नाही नाही तुझ्या आई तिकडे अमेरिकेला होती
इकडे तुझा मोठीपणा सांगायचा आहे ना बाईला. इकडे बाईकडे गेलो.
हा राम राम.
बाईला म्हणलं बाई राम राम बाई मला इंग्रजीत बोलली.
काय म्हणली?
What is your name
म्हणजे वाटेत काला कुस करून खावा.
नाही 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 मग मी पण बाईला इंग्रजीत बोललो.
हा. हा.
I am ladies बाई म्हणलो.
म्हणून बाईने तुझी माया केली होती काय?
हो.
आणि तुझ्या लेडीज म्हणजे काय र?
लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक.
लेडीज म्हणजे?
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
आईला का ही जी नंबर मारून घ्यायला लागलं काय की? जातो आता माझी मी माझं माझं वजन वाढवतो. ह्याला सांगितलं होतं माझं वजन वाढव म्हणून बी ह्याच वाढवा लागले. बाई नमस्कार.
Hello mister what is your name
Bye I my double ladies.
नका बाई मारतीये मला वाटलं माया करते का गालावर हात फिरवती.
मग मी एकट्यानं मार खायचं तिकीट काढलंय का? बाय.
हा.
लेडीज म्हणजे काय हो?
बाई.
मी नाही. ही आहे
आणि ही डबल म्हणले तेव्हा ही लेडीज आहे बघा.
हो वागोबा इथं कशाला आला?
हो. आहो बाय तुम्हाला काय कळतं का नाही वा?
काय झालं?
हा? काय झालं काय झालं म्हणून मला विचारते का नाही?
काय झालं हा मग काय
हा ऐका की.
तुम्ही दोघं काय खुणवताय?
त्याला संडासला आले हो.
हा
नाही घातलंय
कशाला खरं सांगायला लागला.
बाय.
हा.
आणि बाय.
काय झालं?
आणि अं, बायला बोलू दे ना मागणं डावचाय लागलाय काय? तुला काय कळतं का नाही का का बैलावर होताच मागणं असा डावचायचं बैलाला बोलतोय थांब. बाय तुमचं लग्न झालंय का हो?
काय म्हणला आयो आयो
तुमचं लग्न झालंय का
लागला का तिथं मिठी हाणायला
आयो आलो. या या इकडे या
कशाला इकडे या
बायचं काय झालंय व रडायला लागली या.
हुंद का?
तुला होत का आवडत नसं नाही
मग काय बिचारी रडायला लागली ती कशी रोड द्यायचा? समजा शेजाऱ्याला काय झालं तर अं, शेजारी अं, रडतो का नाही?
तू शेजारी आहेस काय पाहिजे?
मग आता तात्पुरता.
असं धरा मोबाईल दोन्ही.
बाई बाई कारण विचार बर.
इकडे हे पण धरा हे पण धरा.
ओ बाय.
काय हो?
तुम्ही का रडला हो?
तुम्ही काय म्हणला?
अहो तुमचं लग्न झालंय का?
मुतूर लागलाय का मुतूर?
अ, मुहूर्त म्हणा की.
हा मूर्त लावलाय का?
बरं असू द्या.
हा.
त्याचं सोडा.
आणि तुमचं धरा.
ए
बघा इच्छा असली तर.
हे?
अहो ऐका की पण तुम्ही का रडत होता?
काय? तुम्ही काय म्हणला होता?
तुमचं लग्न झालंय का?
हा मग तुम्ही लग्नाचं ध्यान काढलं आणि मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
हा
किती आहे का
हा.
नवरा आहे काय?
हा मग मोहोळमध्येच आहे.
किती?
मध्ये आणि तिकडं काय करतोय?
हा. घरी.
आणि
हा आज हिंडतोय तिकडे कडकडने
म्हणजे यात्रेत काय
हा, ती बाबागावची यात्रा नाही का तिकडे गेले
आ, खेळ- तुमचा खेळण्याचा धंदा आहे काय मग तुम्ही म्हणला की यात्रा आहे बाबळगावची तिकडं आहे हा म्हणजे जत्रात गेले म्हणा की मला वाटलं खेळण्याचा धंदा आहे काय की अं,
काय फिरायला गेले पण तुमच्या दोघांना माझा नवरा कसा माहित तुमच्या दोघाला माझा नवरा कसा माहित
हा? आता तुम्ही तोंडाने सांगितलं की
बाई पाहिला हे ना ठेवला होता याच्या घरी
कशाला कशाला ठेवला होता तिथं अरे मग काय ठेवला ठेवला होता म्हणतोस का?
मित्र मित्र नव्हता हो काय तिथं ते सांगायला लागलो होतो मी बाईला सांग अरे मराठी भाषा आहे वळल तिकडे वळती पळल तिकडे पळती बाई रल्लाव कशामुळे व?
काय तुम्ही लग्नाला ध्यान काढलं माझ्या नवऱ्याची आठवण झाली मला हा मग हा
तुम्हाला तुम्हाला नवरा आहे काय
आम्ही येत असतो ना हा मेला का गेला मग आहे की मी ए, हे.
होता मेला पण मेला हा हा जाग्यालाच ऐ
अहो म्हणजे
अल्ला काय तू असायला मी सोड
बर तुम्ही हो ना हा ना वागोबा ती केला मेला
नाही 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 हो.
पहिला मी आला
दुसरा केला ती पण मेला तिसरा केला ती पण मेला चौथा केला ती पण मेला
ये बापरे ये पाच पन्नास द्यावा
जा गेला
जाग्याला आता फाकड्यानं तुमच्या दोघावर नंबर आहे
वीस पंचवीस नवरे मला नका
असं करा
हा, घ्या की लग्न करून.
बाई.
हा काय
हो बाई माझं पहिलं लगीन झालं होतं बायको दुसरी पण दुसरी पण बायको केली होती पण दुसरी पण सोडून गेली दोन महिने झाला आता आईने मला काय सांगितलं माहित आहे का अडीच मीटर कपडा घेऊन डोंगरावर जाऊन बस म्हणली
आणि इतक्या वेळ काय हा बर काय हो?
नाही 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 नाही.
तुमच्या बरोबर लगीन करू नका
का सोडून गेली माहित आहे का बा
काय
खरं सांगू नको
वागोबा
हो
इतक्या वेळ म्हणत होता लग्न करायचं लग्न करायचं
अहो त्याला ध्यान येते बाहेरच बघितलं ते डोक्यात जरा किरायक झाले त्याची बायको निघून गेल्यास
धरा धरा एक एक धरा. धरा एक.
हा हा हा
हा त्यामुळं बाय दिसलं की लग्न करायचं ध्यान येते त्याला हा मग हो अहो बाय तुमची पार्टी ठरवायची होती कार्यक्रमाची हा तुम्हाला बहिणी बाळा कुठं गेले ते तुमच्या मग दावा घ्या आम्हाला
हा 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 अ वाघोबा हे तर कशाला आलो बर हाय ते की बहिणीला बोलू
हो
बोलू ना बहिणीला
ए अ, हे खरंच ला वडून बांधा तिकडं कुठेतरी
थांबा येंडू पार गोळी खाल्ली त्यानं
आवाज बसलाय नाही नाही खाली
काय माझं डोकं धरलं होतं काय सुशाव लगीन झाले का विचार लगीन तिचं
हा लग्न किती वेळा विचारू लागा लग्न जा
तिचं झाले का विचार
तिचं विचारतो आणि सगळ्याच घराचं विचारतो बाय मग तुमचं लग्न झालं नाही
काय? नाही
आईच आईच
आता माझा मेळ लागलाय तिचं लग्न नाही त्यावर आईचं विचारतो की बाय तुमचं लग्न
आणि मी असा हिंदू का
नाही वाघोबा माझंच नाही म्हणलं माझ्या आईचं कधी होणार
हा, तुमच्या आईचं हा
सुशाव तुझ्या घराला घर जुळलं
आता लागला तुझा नंबर माझं घर नाही बरं.
आता हिच्या आईचं बी नाही म्हणजे लगीन.
दीर्घ चाललाय.
बाय तुमचं लग्न तुमच्या आईचं आणि तुमच्या आजीचं
नाही नाही आजीचं पण नाही
हे पाच पन्नास द्यावा हो
आ
आजीचं पण नाही हाय ते की
आणि लेकर काय ऊसतोडीतला बाजार आहे काय
इथला बाजार आहे काय
मग आ, लग्न नाही ती म्हणता लेकर आहे म्हणताय तुम्ही
आईने लोकमंगलची उचल घेतली असं
सांगेन की
बर बाय तुमच्या बहिणी राहावा आम्हाला
काय बहिणी झोपाय गेल्या त्या वर
सकाळी पैसे द्या मिळतील का म्हणा त्यांना झोपल्यावर
बाई बरं असू द्या ही बार काय
हा
हा
मी मी समजा थोरलाय बाई तुम्हाला विचारू का रागाला जाऊ नका अं, तुमच्या पार्टीत बाया किती आहेत हो
हा. बर हा विचारा घे अजिबात नाही तीन
आणि लेडीज
हा?
लेडीज
तीनच
ए लेडीज विचारू नको
महिला
हा, जावा झोपा जावा तिकडे
ए महिला पण विचारू नको पुरे किती आहे त्याच्या
हा.
हो एक तर आहे तुमच्या पार्टीत कोण शान मग
होत बाई येताना पुचकल
उचकले
मारू नको की मारायला आहे बोडके
ए वाग्या एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली हॅलो शिवी
काय ना कुणी काय दिली
हिला इतर मी कावा शी दिली
शिवी ना, शिवी म्हणलं शिवी आता तर सुरात येताल की
तरी म्हणलं आद्या नंबर इथं आल्यावर जेवणच केलं नाही आणि आमटीच नव्हती तर कसा शिकरल
आद्या ऐ
आद्याव लक्ष्मी दिदीला हाक मार
खचून वाजव
डोक्यात हाण की डोक्यात
घरी झोपला नव्हता काय बर सारखा चुळबुळ गावात हिंडतोया
हो आल्या माझ्या बहिणी बघा बघा
कुठं आहे त्या
तुला का चांगली आहे तिची बहीण माझा विचार
गबस
नको आद्या आत्महत्या करू
वळी न उभा करा
दुसरी पण चांगली आहे
मिरजाला नेऊ दे का चांगले आहे म्हणते होती बहिणी उभा करा तुमच्या इकडे बोलवा
अय छान आहे म्हणते छान बोलू का हो काय का आशा उषा बाळ बेबू शकुंतला
अक्षा उजान बाळ बीबी शिकून काढा
होय, शकुंतला म्हणलं
बेंबी शिकून काढते ती बरं
शकुंतला
ए इकडे या म्हणून.
अय, ये की इथं.
कुठल्याही शकुंतला ग कुठल्याही शकुंतला
हा हे कसं आहे माझं लाडाचं बबडे
अय्यो
आणि माझं हगायचं दगड
लगा वासा या ठिकाणी न्यायलाच काय
पाट पाट काम येत
बाय बायाला विचार त्यांची नाव गाव सगळे विचार
बाई शकुंतला कुठली आहे
काय ही
अय्यो शकुंतला
वगवा तुम्हाला माहित आहे का ही माझी मम्मी
हा हो
आ?
काय काय ही
ही माझी मम्मी
अय्यो
तुझी आणि तू
मम्मी मी हिची आई
बाया उलटल्या ए उलट बोलल्या उलट बोलल्या
हे
का बाया उलटली आहे बोलून तर सुधार ना सुधरून तर बोल गेला का बाई ही तुमची
ए, आपलं सांग
मम्मी
आणि तुम्ही जी तसंच बाई आमचं पण आहे.
आई कसं?
हे माझे पप्पा.
ते तुमचे पप्पा.
हे माझे पप्पा.
ते तुमचे पप्पा.
ते माझे डॅडी.
ते तुमचे डॅडी.
हे माझे पप्पा.
बर.
ते माझे डॅडी.
आहा. बर आणि तुम्ही?
मी ह्यांच्या आईचा नवरा. तरी आई घरीच्या आडुशाला नेऊन खाली पाडलं की हो. पप्पा म्हणले मी छाती फुगून उभारलो. बरं आडुशाला थंडीचं नेलंय म्हणलं आणि मग हे आमच्या आईचा नवरा व्हायला लागला. इकडे बायांना नाव विचार इकडे.
हा लका बाई.
काय हो?
शकुंतला कुठली आहे हो?
शंभर वेळेस तेच विचारू नका.
गाडी.
बाय.
काय?
ही शकुंतला का?
हा.
नाव सांगा बरं जरा इचकून म्हणजे पसरून.
पंती.
हिचा पंत्या.
वर.
हिचं नाव पट्टी.
हा.
हिचा हिचा
मेणबत्ती.
तिला अंधारात अंधार लावून बघतो.
काय? अहो नाव मेणबत्ती आहे.
हा जरा दान का तिकडं रस्त्यावर नेऊ तिथं.
मग पण ती म्हणले अगरबत्ती.
हिचं नाव मेणबत्ती.
हा.
आणि तुमचं बाई?
अगरबत्ती.
अगं बाई अगरबत्ती. काय गोड हात ग
तरी तरीच म्हणलं या येताना वास का उठला होता.
हे हा. मगच बाई मी करत नव्हती का तिथं बाई तुमची जशी नाव आहे ती आम्ही पण तीन चार भाऊ आहोत.
काय हो? हा. कुठं आहेत काढ बाहेर.
चौघ जण आहे म्हणा.
सांगतो सांगतो काळजी करू नको भिवू नको बाई.
हा.
एक दोन तीन आणि तिथं खाली बसले तेल घाली चार.
बर.
चार भाऊ आम्ही.
वागवा.
हा.
तुम्हाला पण नाव असतील की.
ती सगळ्यात थोरलं.
कोण?
ड्युटीवर तेल घालतय ती.
कोण?
नवर देव.
हा माहित आहे की.
सगळ्यात थोरलं.
हा हा.
ही सगळ्यात मोठं.
कोण दीपक मास्तर?
हा ही सगळ्यात जाणत.
हा. बर.
आणि ही झोपत.
काय?
सांगा तुम्ही मोठीपणा तुझा कोण सांगणार?
मी सांगायला तुका हे झोपत.
तू म्हणला पडत.
अ वागवा.
औ.
तुमची नावं सांगा पटापट.
चला
माझं नाव आई हायबती.
हा. हा.
ह्याचं नाव आहे महिपती ह्याच हा.
महिपती.
पाणी लावून सांग माझं.
रडू नको पण.
पाणी लावून.
एखादी बहीण होय म्हणली तर.
हा काळजी करू नको असा असाच उभा बाय.
म्हणते. हा.
मी मोठा हैबती.
बर.
महिपती.
हा.
ह्याचं नाव आहे बाई.
काय?
रगतपती.
जा
आ रघुपती रघुपती रे.
काय लागा बायच्या जीवाला काय वाटलं
हे!
रगत किती आहे होय मी रगत किती आहे काय
जा जा जा.
रघुपती म्हणलं रगत तिथी नव
तसं म्हणला होय मला वाटलं रगत
हा असं का करायला लागला काय भिका मागाय गेला होतास काय
आ, तो म्हणला की रगत पिते मला वाटलं आता रगत पिते कुठं आहे मला.
हा?
बाई ह्याचं नाव रघुपती आणि तिकडे कसा बसलाय ड्युटीवर बिगर सोंडाचा गणपती लावता का तुमची उदबती
हा लाव, लावा तुमची उद्बत्ती.
इकडं थांबलेलं बरं आहे
बाई महाराजा कापा काढलाय बाईनं
हा तुम्ही कार्यक्रम ठरवा आला का दुसरं काय पण बोलाय आला ए
ए काय बोडके
सारखं बुडकीच मग दुसरं
नाही ते आज भानावरच नाही
काय तिला बुडकी म्हणलं राग यायचं काय का
ते आज जन्माला म्हणून भानावर नाही
बाई आज नेलता आहे मी मम्मी घरी आहे बाय आ, तुम्हाला पुडकी म्हणजे राग आला रागाला जाऊ नका बाई ती नवरदेवर जर बिगर तुपीचा तेल घालाय बसला तर नवरदेवाला काय म्हणतेली
बर हा हा मग का काय म्हणते ते?
बोडका बसला बोडका बसला
म्हणतेली का नाही नवरदेव पडका तेल घालाय बसला टोपी घाला म्हणतेली का नाही आजी मगापासून नाचायला लागले त्या ही किती डोक्यावर पदर आहे का हो? आहे का बाईला काय म्हणलं पाहिजे
बाय डबल बुडकी
ए, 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 काळ्या तोंडाच्या ए, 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 नितीन हे लय बोलतोय काय
ए नक्का नाकाचे ए, ए, तुला हिला सांगा मला सोड रे हा
तुला कोण धरलाय?
एवढी शूटिंग काढली
लय लय बोलू नका तुला सांगालोय हा.
ए ए भोगलेवळी तोंडाच्या हा, काचू.
ए कुठं आहे रे माझा काचू चाकू चाकू ते मागाचा केक कापायचा
तुझा डोळा सुचतो सकाळी
गादीवर नाचलो थाय थाय
ए ए ए तुला बोलतो तर इथं आल्यापासून तू लई नाटक केला हा तू काय करतो रे आणि तू काय करतो रे
तू काय करतेस का? ए, अगं काय करतेस का
ए थांब थांब. ए
बोलले भांडणं करून बाया माणसा संग बाया संगला आरक्षण लय आहे बाई संग भांडणं करून तुला कोणी धरला होता
तिला सोड रे मला
हे म्हण हे.
इतके हो?
हा, वाघोबा तुम्ही बाजूला सारखा ए तुझ्या मड्यावर मी नाचले थाई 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 थाई
हा हा. काय हा तुझ्या आईच्या गादीवर नाचलो थाय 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 थाय
तुला म्हणलं होतं का नाही मग आता ती बी तिकडे बोर मशीनवर लाव
अयो
तुला म्हणलं होतं बाईच्या नादी लागू नको बाई ती कसनुकी आहे लांबक्या हाताने मारती या म्हणून
अगं तिने मग ती तुझ्या आईच्या माड्यावर नाचली थाय मग तिच्या आईच्या गादीवर नाचू का नको मी? नाचू का नको
ए, ए दोघाच्या आई इगळी नाही रे एकच आहे.
जा तिकडे लांब जा हा हा
आता कार्यक्रमात अंतर पाडावं लागेल की
आ, तुमच्या आई माझी सासू काय इकडे आहे का रे?
नाही घातलं.
सासूबाई ए, तोंड.
जोरात बोलतोय तुमच्या आईन सासू अला ना काय का तुला का आमच्या बापानं सोड चिठ्ठी दिली का आमच्या आईला बाप
बोला बहीण भाऊ बोला
बोला
नाही नाही बोला बोला बहीण भाऊ
कुठलं तुटलंय माझं
होत का या लागला इथे ओ बाय असू द्या तुम्हाला देवादी कशी काय गाडी फिरी जमते ती का हो?
काय हो? हा येतं की वाघोबा त्याला पण येतंय देवाचं गाणं
हा? हो? ती बाई ती तर लय मोठा सिंगर आहे
हा
हो, हो, हो.
आलं बोल तोंड वासून तोंडानं हा गातो बाई
आणि मागणं खातो म्हणावा
तोंडानं हा गातो
हा असं म्हण की
वागवा देवाचा कार्यक्रम आहे देवाचंच गाणं झालं पाहिजे नंतर
हा. हे देवाती घ्यायला खिशामध्ये आहे समधी दररोज देवाचीच गाणी म्हणतो या
सांग रे ते तुळजापूर मधलं आपण अं, अं,
बाई ती जर गाणं लावलं फिवलं तर एक बी आराधीन गपची बसायची नाही सगळ्याच्या अंगात येईल आई उध करेल.
येऊ द्या की पहाट झाले आता
हा
संपलाय टायमिंग
समजा दसऱ्यामध्ये ह्याचं गाणं गाजत होतं की बाई
कोणचं हो?
माहित नाही तुम्हाला
अजिबात नाही
अक्का अक्का महाराष्ट्र त्या गाण्यावर नाचत होत
नवरदेवाला माहिती आहे की
हो वागवा मी ऐकलंच नाही म्हणून दाखवा हा म्हणा
म्हणू का आणता वा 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 वा
जा झोपा हो गाणं म्हणा
लगा असलं सांगायला आणतो असलं गाणं म्हणले होय मी
आलं नव्हतं करत ते. बरोबर आहे बाई धडकन पिक्चर मध्ये गाणं होतं याचं आंबाबाईचं
अ, वागवा त्यांचं मनावर घेऊ नका नाही देवाचा कार्यक्रम आहे देवाचं गाणं घ्यायला पाहिजे
हो तुमचं घेऊ काय हा, हा, हा. हा, असंच आहे बरोबर आहे हो
सुशा बाईला देवाचं गाणं ऐकायचं आहे ना ती मैंने प्यार किया पिक्चर मधलं ज्योतिबाचं गाणं म्हणून दाखव
हो
पप्पा गेलते टीचरला
पा- पापा ते तिकडे जात नाही तर देवळावर गोल मारते ते.
डायरेक्टर घरी आलत
असू द्या बाय गाणं म्हणायचं कुठलं म्हणू देवाचं म्हणू का कुठल्या देवाचं म्हणू
हा हा देवाचं म्हणा महादेव शंभू शिवशंकर
म्हणजे सगळ्यात मोठा देव महादेव हा?
महादेव हा हा महादेव
तुझ्या तुझ्या बाप तुझ्या बापाचं म्हण
माझ्या बापाचं आणि तुमच्या आईचं झाकून ठेवतो काय
पुन्हा
अ, वाघोबा महादेव म्हणजे पप्पा सगळ्याचेच आहे ते आपले
हो. आव बारा पुरते ताला येते नि पापा इथं
हा
तू बापाचं म्हणलं की नाहीच म्हणते हिच्या.
होय
हा आणि ब- कुणाचं म्हणतोय
मी आहे जावा इकडं
आजीचं म्हणत बरं असू दे म्हणू का ना तेव्हा का जरा जवळ ये की अय गाणं म्हणू का जाऊ घरी
हा हा म्हणा काय झालं ए काय उपकार करायला गाणं म्हणून मग गाणं तुला पैसे दिले ते की गाणे म्हणायला
धमकी द्यायला लागलं.
कुणी दिले तर त्याने दिले तर तुझा काय संबंध आहे गाणी म्हण म्हणायचा म्हणू
घर मालकानं हा म्हणा काय झालं
झाले गाणं
कसलं
ऐकलं नाहीच काय
हो ऐकलं गाणं तुम्ही
बाई ती मनातल्या मनात म्हणते या.
काय रे येडे?
हो देवाचं गाणं म्हणा हा म्हणा
म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाडेला आला आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहिती का चुम्मा चुम्मा दे दे.
आहा. बर काय हो?
ऐ,
मी नव्हतो मला मारले फिरल्या या का बुकीत नारण्यात का कुठे पाय घाली
असली गाणी असते ते होय देवाचे
ए आई घालीच्या तू गाणी म्हणे मी मार खातो इकडं
आम्ही कानात गोविंद आवाज यायला
आणि डोळ्याला बोट लावलंय म्हणा मी
आय, इकडं आवाज ते लावते पापणी
अ, असलं असतं होय देवाचं गाणं
बाई त्याला जमत नाही मी म्हणू का आंबाबाईचं म्हणू का हा आई राजा उदे उदे ए मेरी जहर जुबी
हा म्हणा तुम्ही हा म्हणा हा अंबाबाई आई राजा उदे उदे ए मेरे जहर जुबी
तुझे मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
ऐक सत्यनारायणाची कथा अहो ऐक सत्यनारायणाची कथा
एक तर शान आहे दोघत
मग सांगितलं काय येताना मेलय म्हणून शान
काय झालं बाई आमची गाणी तुम्हाला आवड नाही ती
ही काय देवाची गाणी आहे होय?
मग काय जेवायची गाणी आहे ती काय
होय वाढ ताट
तुम्हाला येतं बाई देवाचं गाणं मा म्हणता तुम्ही छान म्हणता छान म्हणता
हा मग हा येते की हा म्हणते छान म्हणते
तोंडानं म्हणता का
तुम्ही कसं म्हणता
आवाज सूर फिर लागत नाही का विचारते हो
म्हणजे आर्गन डुलकी असं यांचं म्हणणं आहे व.
नाही लागत हाय की आमच्या पार्टीत सगळंच आहे
हा
नाही मला वाटलं आराध्य मेळा दिसतोय तुमचा का गोप्याच आहे कशाचा आहे कशाचा मेळा का भूताचा मेळा आहे तुमचा
हो. हा हा सांगितलं असतं पण नको. युट्यूबवर.
आ.
चला.